हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलते आहे. आज आपण काही इंग्लिश idioms म्हणजेच इंग्लिश वाक्प्रचार म्हणींसारखे असतात ते बघणार आहोत. कारण आपण जितकं आपली भाषा समृद्ध करू तितकं आपलं बोलताना इंग्लिश अगदी छान वाटेल आणि खरं खरं वाटेल, सराईत बोलतोय असं वाटेल. म्हणून असे सोपे सोपे शब्द, वाक्प्रचार, म्हणी या शक्यतो पाठ करायच्या आणि जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण त्या वापरायच्या. तर आज आपण 5 बघूया हेल्थ म्हणजे आरोग्याशी संबंधित अशा म्हणी किंवा वाक्प्रचार, idioms इंग्लिशमधले. हेल्थ म्हणजेच आरोग्य, हेल्थ आरोग्य आणि idioms म्हणजे वाक्प्रचार. उच्चार काय आहे? ई, idioms. हा आय दिसला तरी त्याचा उच्चार ई असतो. Idioms वाक्प्रचार किंवा म्हणींसारखे वाक्प्रचार, हेल्थशी रिलेटेड, आरोग्याशी संबंधित. Health is wealth. Health म्हणजे आरोग्य, वेल्थ म्हणजे संपत्ती, आरोग्य हीच संपत्ती. दुसरा, an apple a day keeps the doctor away. An apple a day, an apple, A E I O U, त्याच्या आधी ॲन लागतं एक वचनाला. टीप आज मी जोडीलाच सांगते, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, भरपूर tips आहेत. So apple, A E I O U असं स्वर असेल, वॉवल म्हणतात स्वरांना, त्याच्या आधी एक वचन असेल हा शब्द तर ॲन लागतो. म्हणून इथे ॲन ॲपल, एक सफरचंद, अ डे एका दिवशी, जर रोज एक सफरचंद खाल्लं, कीप्स ठेवतो, the doctor away लांब, दूर. रोज एक सफरचंद खाल्लं तर डॉक्टर आपल्यापासून लांब राहतात, दूर राहतात. आता इथे इनडायरेक्टली काय सांगायचं आहे, सफरचंदच रोज खायचं आहे असं नाही आहे, कुठचंही एक फळ रोज खावं म्हणजे आपल्याला आजार होत नाही, डॉक्टर आपल्यापासून लांब राहतो. Okay, an apple a day keeps the doctor away म्हणताना सुद्धा एक राईम आहे, राईम म्हणजे एक अशी लय आहे त्याला, त्यामुळे सहज पाठ होईल असं आहे. An apple a day keeps the doctor away. Next one, prevention is better than cure. Prevention is better than cure. Prevention प्रतिबंध, is better आणखीन चांगला, दॅन क्युअर, क्युअर म्हणजे काळजी. हां, अर्थ काय मराठीत, काळजी करण्यापेक्षा, नंतर काळजी घेण्यापेक्षा प्रतिबंध केलेला अधिक चांगला. प्रतिबंध करणं म्हणजे काय, की एखादं काहीतरी आजार होईल असं वागूच नाही आहे की मग काळजी नंतर करायची किंवा नंतर घ्यायची गरजच पडत नाही. म्हणजे जर उन्हाळा असेल, खूप उन्हातून बाहेर जायचं असेल तर आपण दुपारी 2 वाजता बाहेर पडलं, जवळ पाणी घेतलं नाही, डोक्यावर हॅट नाही, छत्री नाही, गॉगल्स नाही, काहीच काळजी घेतली नाही, तसंच बाहेर पडलं आणि मग आजारी पडलं, तर असं करण्यापेक्षा आधी प्रतिबंध घाला, म्हणजे हे सगळं वापरा की ज्यामुळे उन्हापासून आपल्याला प्रोटेक्शन, उन्हापासून आपल्याला संरक्षण मिळेल आणि मग नंतर काळजी करण्याची गरजच पडणार नाही. अशा अर्थी ही म्हण आहे, Prevention is better than cure. आता इथे टीप महत्त्वाची काय? Is better, better, good, better, best ह्या असतात डिग्रीज ऑफ कम्पॅरिझन. ते ॲडजेक्टिव्ह आहे, म्हणजेच विशेषण आहे. गुड म्हणजे चांगलं, बेटर म्हणजे त्याहून चांगलं, बेस्ट म्हणजे सगळ्यात चांगलं, सर्वोत्तम. मग इथे दोन वस्तूंमध्ये कम्पेअर केलं आहे, प्रिव्हेन्शन आणि क्युअर ह्याच्यात कम्पॅरिझन आहे, तुलना आहे आणि म्हणून बेटर हा शब्द घातला आहे. आणि जेव्हा बेटर हा शब्द आपण घालतो, अमुकपेक्षा दुसरं चांगलं, दोन वस्तूंमधली तुलना, त्यावेळेला त्यापेक्षा चांगलं असं म्हणायचं, म्हणून तिथे दॅन हा शब्द येतो. च्यापेक्षा, than. Prevention is better than cure म्हणजे काळजी करण्यापेक्षा प्रिव्हेन्शन, प्रतिबंध करणं जास्त चांगलं. पेक्षा हा जो शब्द आहे तो मराठीतला इंग्लिशमध्ये क्युअर, इंग्लिशमध्ये दॅन, दॅन म्हणजे पेक्षा. ओके, बेटर म्हणजे कम्पॅरेटिव्ह डिग्री म्हणतात त्याला, गुड याला म्हणतात positive degree, better comparative degree, best असते सुपरलेटिव्ह डिग्री. हे मी ग्रॅमॅटिकल आत्ता काही सांगत नाही आहे, ते मी कधीतरी नंतर सेपरेट व्हिडिओ करेन त्या डिग्रीज ऑफ कम्पॅरिझनला. सांगायचा मुद्दा एवढाच की अधिक चांगलं म्हणायचं असेल तर बेटर हा शब्द वापरायचा, पण बेटर हा शब्द जर वापरला तुम्ही कधी वाक्यात तर बेटर बरोबर दॅन पण घालायचं. बेटर दॅन असाच शब्द एकत्र वापरायचा, कारण दोन वस्तूंमध्ये कम्पॅरिझन करायची असेल, तुलना करायची असेल तर आपण बेटर दॅन हे वापरतो म्हणून. ओके, अर्थ पण कळला असेल म्हणीचा, म्हणून पुढे जाऊया. A healthy mind in a healthy body. आता हेल्दी म्हणजे आरोग्य किंवा सुदृढ, चांगलं, आणखीन काय म्हणूया, निरोगी म्हणूया. अ निरोगी माइंड, माइंड म्हणजे मन, निरोगी मन, इन अ हेल्दी बॉडी, निरोगी शरीरात. शरीर जर आपलं निरोगी असेल तर आपलं मन हेल्दी राहायला, निरोगी राहायला मदत होते. शरीर आणि मन दोन्ही आपलं हेल्दी असायला हवं असं या म्हणीतून आपल्याला सांगतात. शरीर आणि मन दोन्ही निरोगी किंवा हेल्दी असं असणं खूप आवश्यक असतं. ओके, आणि शेवटची म्हण म्हणजे ती रायमिंगच आहे, म्हणजे एक लय आहे त्याला अतिशय, आणि नर्सरी राईमसुद्धा आहे. बालवाडीत बालगीतं जी असतात ना त्या टाईपची पण ती आहे, फक्त इथे ती पूर्ण राईम नाही आहे, नर्सरी राईम पूर्ण घ्यावी लागते असं नाही. अशी एक नुसती म्हणीसारखी लांबलचक अशी वाक्प्रचार म्हणूया किंवा एक राईम म्हणूया किंवा लयबद्ध असं एक ओळ म्हणूया, असं आहे ते शेवटचं. वाचते मी आधी काय आहे ते. Early to bed and early to rise makes a man healthy, wealthy and wise. किती राईम आहे बघा, किती लय आहे बघा त्याला. Early to bed and early to rise makes a man healthy, wealthy and wise. लयबद्ध आहे, रायमिंग म्हणतात त्याला, लयबद्ध इंग्लिशमध्ये रायमिंग म्हणतात, राईम येते, लयबद्ध अशी एक रचना आहे. आता अर्थ बघूया. अर्ली टू बेड, अर्ली म्हणजे लवकर, बेड म्हणजे पलंग, पण याचा अर्थ झोपायला लवकर गेलं, जर लवकर झोपलं.
And early to rise, rise म्हणजे झोपेतून उठणं, सकाळी जर लवकर उठलं, मेक्स अ मॅन असं जर केलं तर माणसाला, आता इथे अ मॅन, मॅन म्हणजे फक्त पुरुष अशा अर्थी नसतं धरायचं, ते माणसं, स्त्री पुरुष सगळी आपण माणसं, ओके. म्हणून मेक्स अ मॅन म्हणजे कुठचाही माणूस, स्त्री असो किंवा पुरुष असो, हेल्दी, हेल्दी म्हणजे आरोग्यसंपन्न, वेल्दी रिच म्हणजेच धनवान, श्रीमंत, आणि वाईज, वाईज म्हणजे हुशार, तरतरीत, बुद्धीने तल्लख असा होतो माणूस, अशी ही म्हण आहे. आता ह्या अर्थी मराठीत पण एक म्हण आहे, लवकर निजे आणि लवकर उठे त्याला आरोग्य संपत्ती आणि आरोग्य संपत्ती आणि या वाईजसाठी एक शब्द आहे, आरोग्य संपत्ती आणि बुद्धी लाभे अशा अर्थी तो शब्द आहे. एक्झॅक्ट मला आत्ता सॉरी पण नाही आठवते. आरोग्य संपत्ती आणि बुद्धी लाभे अशा अर्थी ती इंग्लिश म्हण आहे, तशीच मराठीत सेम टू सेम आहे आपल्याकडे. लवकर निजे, जो लवकर झोपतो, लवकर उठे, लवकर उठतो, त्याला काय मिळतं तर आरोग्य, संपत्ती आणि बुद्धी हे सगळं त्याला मिळतं, अशा अर्थी ती म्हण. आणि ह्या अशा टाईपच्या म्हणीला रायमिंग म्हणतात. रायमिंग म्हणजे राईम्स म्हणतात, लयबद्ध अशी रचना असते ती. अशा या सिंपल साध्या 5 म्हणी ज्या लक्षात सहज राहू शकतात जर अशा म्हणत राहिल्या. ही तर अगदीच सोपी आहे, हेल्थ is wealth. दुसरी पण ओकेच आहे कारण त्याला राईम आहे, लय आहे एक प्रकारची, म्हणून लक्षात राहूच शकते. An apple a day keeps the doctor away. तिसरी सोपी आहे, prevention is better than cure. चौथी पण राईम असल्यासारखी लयबद्ध आहे, सेम शब्द आल्यामुळे, a healthy mind in a healthy body. आणि ही तर सरळपणे लयबद्ध रचना आहे, early to bed and early to rise makes a man healthy, wealthy and wise. Okay, thank you very much for watching this video today. Bye.